श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार असेल तर अशा परिस्थितीत त्याला आधीच काही संकेत दिसू लागतात. त्याचप्रमाणे वाईट काळ आला तरी माणसाला वेगवेगळ्या प्रकारची चिन्हे मिळतात. अशावेळी जर एखाद्या व्यक्तीने या सर्व गोष्टींकडे लक्ष दिले तर त्याची चांगली वेळ येणार आहे की वाईट हे कळू शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये चांगली वेळ येण्याची सात चिन्हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, गाय. जर तुमच्या दारात गाय आली तर हे खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. अशा वेळी गाय घरी आल्यावर तिला भाकरी खायला द्यावी आणि गायीला नमस्कार करावा. दोन, वाटेत माकड दिसणे. तुम्ही बाहेर कुठेतरी जात असाल आणि त्याचवेळी वाटेत तुमच्या उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की अधिक पैसा तुमच्याकडे येणार आहे. तर दुसरीकडे सकाळी उठून पूजेचा नारळ पाहिला तर धनाची देवी लक्ष्मी देवीच्या कृपेचा वर्षाव होणार आहे हे समजून घ्यावे. तीन, बाल्कनीत चिमणी येऊन बसणे. जर चिमणी तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत येऊन बसून किलबिलाट करत असेल तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात जे काही दुःख त्रास चालू आहेत ते दूर होणार आहेत आणि तुमची येणारी वेळ आनंदमय असणार आहे. चार, घोड्याची नाल मिळणे. वाटेत कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला कधी घोड्याची नाल सापडली तर ते खूप चांगले मानले जाते. शनिवार वगळता कोणत्याही दिवशी रस्त्यावर घोड्याची नाल आढळली तर ती सोबत ठेवावी. पाच, फुलपाखरू दिसणे. सुंदर फुलपाखरे देखील शुभतेचे प्रतीक मानले जातात. आजूबाजूला अचानक रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर ते तुमच्या आयुष्यात आनंद येणार असल्याचे लक्षण आहे. सहा, रुईचे झाड अंगणात वाढणे. जर तुमच्या घरासमोर रुईचे झाड वाढताना दिसले तर ते अतिशय शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे लवकरच चांगली वेळ येणार आहे. सात, हातामध्ये पाण्याने भरलेले भांडे दिसणे. महत्त्वाच्या कामानिमित्त घराबाहेर पडताना एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. हे समृद्धीचे लक्षण मानले जाते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.